आपण जर पाहिलं तर उत्तर पुणे जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र आता या निवडणुकीनंतर हे कळेल की हा बालेकिल्ला नक्की कोणत्या राष्ट्रवादीचा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा का शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचा. आता आपण पाहिलं उत्तर पुणे जिल्ह्याचे जे 4 विधानसभा मतदारसंघ आहे त्यामध्ये खेड असेल, आंबेगाव असेल, शिरूर, त्याचबरोबर जुन्नर असेल. आता आपण वळूयात पिंपरी चिंचवड शहराकडे, कारण पिंपरी चिंचवड शहर हा देखील राष्ट्रवादीचा एक पारंपरिक बालेकिल्ला मानला जातो. या ठिकाणी अजितदादांचं मोठं वर्चस्व आहे, पण सध्याच्या स्थितीला जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये अजितदादाच्या राष्ट्रवादीला मोठी गळती लागली आहे, कारण त्या ठिकाणचे जे माजी नगरसेवक आहे त्यांचा कल जे आहे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतोय. सर, खरं तर आपण पाहतो या पिंपरी चिंचवड शहरामध्ये 3 विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यामध्ये पिंपरी आहे, चिंचवड आहे आणि त्याचबरोबर भोसरी आहे. पिंपरी जो आहे तो आरक्षित आहे. मात्र जर आपण पाहिलं तर या तिन्ही विधानसभा मतदारसंघावर जे आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची स्थापना झाली होती. यामध्ये सध्या आता भाजपचं देखील वर्चस्व आहे आणि अजितदादांचं देखील वर्चस्व आहे. कसं पाहताय आपण पिंपरीपासून सुरुवात करूयात.
खरं तर पिंपरी विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणणार नाही, परंतु सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचा त्या ठिकाणी आमदार आहेत अण्णा बनसोडे. अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार यांच्या तिकिटावरती निवडून आले, नंतर ते अजित पवारांसोबत गेले. आणि वारंवार आपण पाहिलं ज्या ज्यावेळेला अजित पवारांनी बंडाचा झेंडा हाती घेतला त्या त्यावेळेला अण्णा बनसोडे सगळ्यात आधी असणारे जे आमदार होते ज्यांनी अजित पवारांना पाठिंबा दिला त्यामध्ये अण्णा बनसोडे होते.
जिथं अजितदादा तिथं अण्णा बनसोडे,
जिथं अजितदादा तिथं अण्णा बनसोडे समीकरण होतं. त्यामुळे महायुतीमध्ये पिंपरीची जागा ही निश्चितच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटेल आणि त्या ठिकाणी त्यांचे विद्यमान आमदार अण्णा बनसोडे हेच असतील असं चित्र आहे. कारण या आधी काही दिवसांआधी ज्या काही विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून जे उमेदवारी मागत होते ते म्हणजे अमित गोरखे, ते विधान परिषदेचे आमदार झाले. त्यामुळे तो एक त्यांच्या मार्गातला काटा त्या ठिकाणी निघून गेला. त्यामुळे महायुतीकडनं अण्णा बनसोडे हेच उमेदवार असतील यात मात्र काही तीळ मात्र शंका नाही. मात्र महाविकास आघाडीला ही जागा कोणाला सुटेल हे पाहणं खूप महत्वाचं आहे. कारण या ठिकाणी आपण जर का मागची निवडणूक पाहिली तर याच पिंपरी विधानसभा मतदारसंघ, कारण हा मतदारसंघ आरक्षित आहे.
बरोबर.
या 2014ची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी गौतम चाबुकस्वार विरुद्ध अण्णा बनसोडे अशी ही निवडणूक झाली आणि यामध्ये गौतम चाबुकस्वार हे विजयी झाले आणि अण्णा बनसोडे यांचा पराभव झाला. जे अण्णा बनसोडे 2009 ला आमदार होते त्यांचा 14ला पराभव झाला आणि 14ला गौतम चाबुकस्वार हे विजयी झाले शिवसेनेकडून, म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं. पुन्हा एकदा 2019ची निवडणूक झाली, पुन्हा एकदा 2019ला अण्णा बनसोडे विरुद्ध गौतम चाबुकस्वार असा सामना झाला, म्हणजे विद्यमान आमदार विरुद्ध माजी आमदार असा सामना झाला. यामध्ये 2019ला अण्णा बनसोडे विजयी झाले आणि गौतम चाबुकस्वार यांचा पराभव झाला.
आता पाहणं हे महत्वाचं ठरणार आहे की पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे विजयी होते, त्यामुळं ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये शरदचंद्र पवार यांना सुटते की माजी आमदार आमचे होते गौतम चाबुकस्वार म्हणून शिवसेनेला सुटते. जर का या ठिकाणी ही जागा पिंपरीची शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली तर या ठिकाणी त्यांच्याकडे ज्या स्ट्रॉंग उमेदवार आहेत, ज्या एक सुशिक्षित चेहरा आहे, ज्यांचं मतदारामध्ये चांगली छबी आहे, त्या म्हणजे सुलक्षणा धर यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळण्याचे चान्सेस आहेत. कारण याच सुलक्षणा धर यांच्यावरती 2019च्या निवडणुकीमध्ये मी अन्याय झाला असं म्हणणार नाही, कारण तो एक निवडणुकीचा भाग असतो. एकीकडे शरदचंद्र पवार यांनी त्यांना जवळपास एबी फॉर्म दिला होता की तुम्ही निवडणूक लढा, प्रचाराला सुरुवात केली, ते निघणार होते एबी फॉर्म भरायला, पण त्याच दरम्यान त्याच्या काही एक तासभर आधी अण्णा बनसोडे यांनी अजित पवारांकडे फॉर्मही घेतला, फॉर्मही भरला आणि ते उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणातही राहिले आणि सुलक्षणा धर यांना मात्र ही निवडणूक लढवता आली नाही.
त्यांनी प्रचाराला सुरुवात केली,
मग याची कुठेतरी सर त्यांच्या मनामध्ये सुलक्षणा धर यांच्या होती आणि शरदचंद्र पवार यांनी कुठेतरी वाटत होतं की मी यांना उमेदवारी दिली परंतु यांना ही निवडणूक लढता आली नाही. मात्र ज्यावेळेला दोन राष्ट्रवादी काँग्रेस झाल्या त्या दरम्यान ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे जे दिग्गज होते, जे पहिले पहिले नेते होते, ज्यामध्ये मग योगेश पवार असतील, नाना काटे असतील, भाऊसाहेब भोईर असतील, अजित गव्हाणे असतील, ही सगळी दिग्गज मंडळी ही अजित पवारांबरोबर गेली. कारण अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री होते. भविष्यात या शहराचा विकास किंवा महानगरपालिका हातात घेण्यासाठी अजित पवार यांची साथ आपल्याला महत्वाची असेल असं कदाचित त्यांना वाटलं असेल. त्यामुळे सगळे दिग्गज पहिल्या फळीतले नेते हे अजित पवार बरोबर गेले. त्यामुळे इथे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला शहराध्यक्षपद सुद्धा मिळत नव्हतं की शहराध्यक्षपद द्यायचं कुणाला हा मोठा प्रश्न होता. त्यावेळेला काही दिवसांआधी भारतीय जनता पार्टीचा पदाचा माजी म्हणजे नगरसेवक पदाचा राजीनामा देऊन जे तुषार कामटे राष्ट्रवादीमध्ये आले होते त्यांच्या पुढे प्रश्न निर्माण झाला होता की मी अजित पवारांना किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला पाहून या पक्षात आलो, परंतु उभी फूट पडली आणि अजित पवारांनी वेगळी राष्ट्रवादी मांडली. तर त्यावेळेला तुषार कामटे हे अजित पवारांसोबत न जाता हे शरद पवारांसोबत राहिले आणि कुठेतरी त्यांच्या गळ्यामध्ये शरद पवार यांनी शहराध्यक्षपदाची माळ घातली आणि त्यावेळेला तुषार कामटे यांनी या पिंपरी चिंचवड शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे विचार आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी सुलक्षणा धर यांच्या माध्यमातून खरं तर या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची एक सुरुवात चांगल्या पद्धतीने केली, कार्यकर्त्यांचं जाळं तयार केलं. त्यामुळे ही जर का जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली तर सुलक्षणा धर विरुद्ध अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अण्णा बनसोडे असा सामना पाहायला मिळू शकतो. दुसरीकडे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या ज्या माजी सभापती राहिलेल्या आहेत त्या सीमा सावळे ह्या देखील प्रचार निवडणूक प्रक्रियेमध्ये आहेत.
त्या देखील आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी महाविकास आघाडीचं आणि महायुतीचं दार ठोठवत आहे. त्यांना त्या ठिकाणी संधी मिळेल का आणि जर नाही मिळाली तर ते अपक्ष लढतील का हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. आणि ही जर का जागा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली नाही, जर का ती शिवसेनेला सुटली तर शिवसेनेकडे म्हणजे अर्थात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे माजी आमदार गौतम चाबुकस्वार, त्याचबरोबर शहर प्रमुख सचिन भोसले यांचं देखील नाव असणार आहे.
भोसले.
एक महत्वाचं असणार आहे की ही जागा एकनाथ शिंदे यांची शिवसेना देखील या ठिकाणी मागते, परंतु ती सुटण्याची शक्यता खूप कमी आहे. जर तसं झालं तर त्यांच्याकडे जितेंद्र ननावरे यांच्यासारखं नाव आहे, परंतु ही जागा अण्णा बनसोडे यांना सुटेल. मग जितेंद्र ननावरेंची भूमिका काय असेल, ते अपक्ष लढतील का? सीमा सावळेंची भूमिका काय असेल, ते अपक्ष लढतील का? सचिन भोसलेंची भूमिका काय असेल? या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या असणार आहे. परंतु असं सध्या स्थितीला चित्र आहे की अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातच या ठिकाणी पिंपरी विधानसभेचा सामना होऊ शकतो.
सर, हे जवळपास निश्चित झालं की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस ही पिंपरी विधानसभा लढणार. मात्र ह्याच्यात महत्वाचा विषय असा आहे की जे विद्यमान आमदार आहे अण्णा बनसोडे हे सध्या अजितदादांच्या गुड बुक्स मधनं बॅड बुक्स मध्ये गेलेत. कारण या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भाजपने सातत्याने जे आहे अण्णा बनसोडेला विरोध केलेला आहे आपल्याला पाहायला मिळतोय. आता जर आपण पाहिलं तर भाजपने ठामपणे ही भूमिका घेतली की जर अण्णा बनसोडेंना तिकीट मिळालं तर आम्ही अण्णांचं काम करणार नाही. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर पक्षातून म्हणजे जे आता अजित पवार गटात जे अण्णा बनसोडे आहेत पक्षातूनच त्यांना आता विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कारण आपण पाहू शकतो जे माजी नगरसेवक आहे काळूराम पवार त्यांचा आणि अण्णा बनसोडेचा हा संघर्ष हा जग जाहीर आहे. मागच्या काही काळामध्ये जे काही झालं होतं ते आपल्याला माहिती आहे. त्याचबरोबर सीमा साळवे जे आहे महाविकास आघाडीकडनं उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे, कारण त्या त्या ठिकाणी ऑलरेडी अनेक त्यांच्याकडे स्वतःचे इच्छुक उमेदवार आहेत. देवेंद्र तायडे असतील, सुलक्षणा शिलवंत असतील, असे अनेक नेते आहेत. मात्र अशी देखील चर्चा आहे की जे सीमा सावळे आहेत ते अजितदादांच्या राष्ट्रवादीत येतील. कसं पाहताय? कारण अण्णा बनसोडेंना चारी बाजूने जे आहे आता घेरण्याचा प्रयत्न जे आहे त्यांच्याच महायुतीमधनं झालेला आहे. कशा पद्धतीने पाहतायत, त्यांना उमेदवारी मिळेल नाही मिळेल, कसं काय सांगाल याबद्दल?
प्रसन्न, मी आधीच सांगितलं की पिंपरी विधानसभेचं महायुतीचं ठरलंय आणि जवळपास अण्णा बनसोडेची उमेदवारी ही फायनलच होईल. कारण ज्या ज्या वेळेला अजित पवारांनी बंडाचा झेंडा हाती घेतला त्या वेळेला अण्णांनी त्यांना साथ दिली. कितीही काळूराम पवार यांचा विरोध असला, कितीही भारतीय जनता पार्टीने ठरवलं की आम्ही अण्णा बनसोडे यांचं काम करणार नाही, तरी उमेदवारीची माळ ही अण्णा बनसोडे यांच्या गळ्यातच पडेल असं चित्र सध्या दिसतंय. त्या पद्धतीने अण्णा बनसोडे कामाला लागलेले आहेत. कुठेही वातावरण सध्या काळूराम पवार यांच्या बाजूने दिसत नाहीये, कुठेही सीमा सावळेंना इन्कमिंग केलं जाईल किंवा पक्षात घेतलं जाईल अशी सध्या परिस्थिती दिसत नाहीये. अण्णा बनसोडेंचे सगळीकडे आता प्रचारात ते सक्रिय झाले, त्यांचे कार्यकर्ते काम करतायत, जणू काही तेच महायुतीचे उमेदवार आहेत, तशीच परिस्थिती आहे. हे उघड उघड आहे. आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी भूमिका घेतली की जर अण्णा बनसोडे यांना जर का उमेदवारी दिली तर आम्ही या मतदारसंघामध्ये काम करणार नाही. त्या पद्धतीनेच अण्णा बनसोडे यांचे जे समर्थक आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, त्यांनी बैठक घेऊन एक भूमिका घेतली. जर या ठिकाणी आमच्या उमेदवाराला तुम्ही जर का त्या ठिकाणी घेरण्याचा प्रयत्न केला, तुम्ही आमच्या विरोधात जर का प्रचार केला तर शेजारी असणारे भोसरी आणि चिंचवड याच्यात देखील तुम्हाला परिणाम जाणवतील. आम्ही देखील भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये दोन्ही मतदारसंघात काम करू. त्यामुळे हे निश्चित होतं की कुठेतरी या ठिकाणी मिलाप होणं गरजेचं होतं. त्या पद्धतीने वरिष्ठ लेवलला भारतीय जनता पार्टी मग देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, यांच्यात बैठका होऊन याच्यातून तिढा जो होता तो मार्ग काढण्याचं काम यांनी त्यांनी केलं असणार आहे. कारण अनेक वेळा अजितदादा पवारांनी माजी नगरसेवकांना घेऊन बैठका केलेल्या आहेत, त्यांना अनेक वेळा सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने महायुतीची ही जागा अण्णा बनसोडे यांनाच मिळेल हे जवळपास निश्चित आहे.
खरं तर आपण पाहतोय पिंपरीमध्ये देखील मोठी रस्सीखेच पाहायला मिळते. आता थोड्या दिवसातच कळेल आपल्याला उमेदवारी कोणाला मिळते, कोण तिथं उभं राहतंय आणि कोणाचा कोणाला पाठिंबा मिळतोय.